आता आपली गुरु परंपरा ही आपल्यापर्यंत कशी आली हे थोडक्यात मी तुम्हाला एक श्लोकासारखी म्हणून दाखवणार आहे. आदिनाथ सिद्ध आदिगुरु थोर, तयासी नमस्कार भक्तिभावे, तयाची पासोनी शिवशक्ती बीज, लाधले सहज मत्स्येंद्रात, मत्स्येंद्राने दिले गोरक्षा लागोनी, गोरक्षे गहनी धन्य केला,
गहनी धन्य के गहनी
गहनीनाथे बोध केला निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा, ज्ञानदेव शिष्य देवचूडामणी, पुढे झाले मुनी गुंडार्थ ख्याती, रामचंद्र महादेव रामचंद्र प्रसिद्ध मुनींद्र विश्वनाथ, योग सारसे परंपरा प्राप्त गुरु गणनाथ देई मज, नाथ देई मज, स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरु चरण उपासित, स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरु चरण उपासिता, स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरु चरण उपासता.
बोध गुंडा ख्याती सद्गुरु गणनाथ देई मज. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरु चरण उपासता. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरु चरण उपासता. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन उपास.
हरिओम. आता विवान पाठक आपल्याला सद्गुरु वंदन म्हणून दाखवेल.
हम्म अनन्या, एकच फक्त तू आता छान म्हटलीस गुरु परंपरा. तर सगळ्यांना हे आता जे कोण ऐकतायत किंवा सगळेजण, काही जण पहिल्यांदाही कदाचित ऐकत असतील, तर सगळ्यांना लक्षात आलं का मला माहिती नाही, पण सुरुवात कुठनं झाली? आदिनाथ सिद्ध आदिगुरु थोर, बरोबर? तर आदिनाथ म्हणजे कोण माहितीये का? आदिनाथ म्हणजे कोणाला म्हटलंय? तर शंकर बाप्पा, हो की नाही? आदियोगी असं पण म्हटलं जातं की नाही? त्यामुळे ही जी सर्व परंपरा आहे म्हणजे ही महत्वाची एवढी का आहे आणि आज ती का आपण त्याचं पठण करतोय किंवा म्हणतोय किंवा थोडंसं फार त्याच्यावरती बोलायचं का समजून घ्यायचं आता असा भाग नाहीये, पण थोडंसं काय म्हटलं ते, तर आदिनाथांपासनं म्हणजे भगवान शंकरांपासनं जी परंपरा चालत आलेली आहे, कशाची परंपरा? ध्यान योगाची परंपरा. म्हणजे स्वतःमध्ये ईश्वर प्राप्ती करून घेण्यासाठीचा जो शुद्ध अध्यात्म मार्ग आहे, ज्याच्यामध्ये आपण म्हटलं की नाही, जसं आता श्वेताताईंनी घेतलं की ध्यानाची प्रक्रिया, की शांत बसायचंय, भ्रूमध्यामध्ये लक्ष केंद्रित करायचंय, त्याच्यानंतर श्वास श्वास घेत असताना श्वासावरती ओम, घेताना ओम, सोडताना ओम, ओम म्हणजेच ईश्वर, तो जो ईश्वर भाव आहे किंवा अस्तित्व भाव असं म्हटलं जातं, तो मनामध्ये धरून भ्रूमध्याच्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी लक्ष, अवधान असं म्हटलं जातं, अटेन्शन, फोकस करून त्या ठिकाणी स्थिर राहायचा प्रयत्न करायचा आणि विचार आला तर त्या विचाराच्या मागे न जाता आपल्या ईश्वर भावाला, अस्तित्व भावाला धरून राहायचा प्रयत्न करणं. ही परंपरा ह्या अशा आदिनाथांपासून म्हणजे भगवान शंकरांपासून तिचा उगम झाला आणि तिकडनं ती सगळ्या नाथ संप्रदायामध्ये असे सगळे हे अधिकारी तिथपासनं आपल्या स्वामींपर्यंत आली. आणि आता पुढे जसं गजानन दादा आहे, हिमांशू दादा आहे, श्रीराम दादा आहे, हो की नाही, तर असे सर्वजण, अतुल दादा आहे, तर मंदार दादा आहे, तर असं सर्वांपर्यंत ती आता आलेली आहे. आणि तिथे ती सर्वांमध्ये आपले जे सर्व आपण लोक अभ्यास करतो तर आपल्यापर्यंत ती स्वामींनी अशा पद्धतीने पोहोचवली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परंपरेला आपण नमन केलं. आज स्वामीजींचं इथे विशेष आहे की नाही पुण्यस्मरण, चौथं पुण्यस्मरण केंद्र आहे, कारण चार वर्ष झाली देह ठेवून. तर त्या अनुषंगाने गुरुपरंपरेचं स्मरण करून या सर्व अधिकारी व्यक्तींचा, या सर्व संत व्यक्तींचा आपल्या भगवान शंकरांना आपण नमन केलं, त्यांचे आभार मानले, त्यांचं स्मरण केलं. आणि ही अशी जी परंपरा आहे त्याच्यामधली ही जी कोर प्रोसेस आहे ती आम्हाला लक्षात येऊ दे आणि त्या मार्गावरती चालण्याची आम्हाला प्रेरणा मिळू दे, अशी प्रार्थना या श्लोकामध्ये अभिप्रेत आहे. आलं लक्षात सर्वांच्या? तर आदिनाथांपासनं स्वामींपर्यंत अशी चालत आलेली परंपरा आणि नाथ परंपरा पुढे चालतच राहील. हं? तर छान, मस्त म्हटलीस तू. आणि मग आता पुढचा भाग सांग.